आपण महत्त्वाच्या जाहिराती पाहत आहोत. हा व्हिडिओ स्किप करू नका. हे आहे शिक्षण सेवक भरतीकरता जाहिरात. सखा स्मृती किसान विकास संस्था, परसोडी राजा, तालुका कुही, जिल्हा नागपूरद्वारा संचालित सखा स्मृती विद्यालय, पचकीड, तालुका कुही, जिल्हा नागपूर. 100% बघा. ओके, हे बघा, 100% अनुदानित मराठी माध्यमाच्या शाळेकरता 24 ते 25 या शैक्षणिक सत्रांकरिता खालीलप्रमाणे सेवानिवृत्तीमुळे रिक्त असलेल्या पदावर खालीलप्रमाणे भरती करण्यात येत आहे. आता लक्ष द्या, हे या ठिकाणी एकंदरीत आपल्याला चार पदे दिसतात. हे बघा, पहिलं शिक्षण सेवक इयत्ता पाचवीसाठी पाहिजे, ते HSC D.Ed म्हणजे 12वी D.Ed आणि CTET किंवा TET पाहिजे. सर्व विषयामध्ये त्यांना शिकवता आलं पाहिजे. मानधन 16,000. दुसरं पद आहे शिक्षण सेवकाच्या सहावी ते आठवीसाठी, BA B.Ed CTET TET पाहिजे. सामाजिक शास्त्रामध्ये म्हणजे पेपर 2 उत्तीर्ण पाहिजे या ठिकाणी आणि 16,000 मासिक वेतन मानधन म्हणतो आपण. तिसरं पद आहे शिक्षण सेवकाचं नववी ते दहावीसाठी, यासाठी TET किंवा CTET नसते, फक्त BA BSc B.Ed असं पाहिजे. गणित विषय पाहिजे. तर हे ते BA जे लिहिलं आहे हे BA नाही पाहिजे गणितासाठी, BSc B.Ed पाहिजे. ओके, अशा प्रकारे 18,000 रुपये मासिक वेतन. आणि चौथा पद आहे शिक्षण सेवकाचं नववी ते दहावीसाठी, इथे BA B.Ed पाहिजे, कारण हे मराठीसाठी आहे. मराठीला BA असतं, इंग्लिश मराठी वाङ्मय. तर या ठिकाणी मराठीच मागितलं, पण वाङ्मयवाले घेतात ते. 18,000 रुपये मासिक वेतन. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे, बिगर अल्पसंख्याक संस्था म्हणजे अल्पसंख्याक नाही आहे, बिगर अल्पसंख्याक असल्यामुळे संस्थेत बिंदू नामावली लागू आहे. त्यानुसार भटक्या जमाती क एक पद आणि खुला तीन पदे या प्रवर्गातून भरती करण्यात येणार आहे. त्या त्या प्रवर्गातील उमेदवारांनी सर्व मूळ कागदपत्रासह पवित्र पोर्टल प्रणालीवर अर्ज करावेत. म्हणजे हे जाहिरात जे आहे हे पवित्र पोर्टल प्रणालीसाठी देण्यात दिलेले आहे. ओके, हे कोणती? ही शिक्षण सेवकाच्या लक्षात ठेवा, एकमेव जाहिरात पवित्र पोर्टलसाठी त्यांनी दिलेली आहे.